वर हे लोकांचा आमच्यावर भरोसा आहे. जे जे रस्ते, जे जे कॉन्क्रिटीकरण रस्ते केले आपण, गडर केले, सभामंडप केले, लाईट पोल बसवले. मला नाही वाटत महाराष्ट्रामध्ये कोणत्या नगरपालिकेने लाईटचे पोल बसवले असतील. किशोर आप्पांच्या माध्यमातून आपण नगरपालिकेचे 43 लाखाचे किमान 100 पोल 11 नंबर वाड्यात आपण बसवलेले आहे. आणि विकास कामेचा सर्व आपण मुद्दा घेऊनच आपण मतं मागतोय लोकांजवळ. जे जे काम लोकांनी सांगितलंय, मी प्रत्येक कॉर्नर मीटिंगमध्ये बोलतो का ज्यांचं काम आमच्यावर नाही झालं बा, त्यांनी बोट वर करावे. असं कोणीच आज आतापर्यंत मला विरोध आला नाही का बा तुम्ही हे काम केलं नाही, ते काम केलं नाही. आणि हे सर्व काम किशोर आप्पांच्या आशीर्वादाने आपण करू शकलेलो आहे. 100% हे सिटी सर्वेचं काम हे नगरसेवकांचं माध्यमातलं काम नाही. म्हणजे नगरसेवक मी राहो का कोणी राहो, नगरसेवकांचं हे कामच नाही आहे. हे काम हे पुरं महाराष्ट्राचं आणि त्याचा आवाज उठवला आहे किशोर आप्पांनी. आता सर्वांना माहिती आहे, अंतिम टप्प्यावर काम येऊन गेलेलं आहे, मोजणी होऊन गेली तीन तीन वेळा. ते काम तर केव्हांचं नावावर लागलं असतं, पण त्याला काहीतरी रेडीनेस प्रमाणे फी भरायची होती. पण आप्पासाहेबांच्या माध्यमातून ती फी सर्व फुकट राहणार आहे. त्याच्यामुळे आता आप्पासाहेबच बोलतील तुम्हाला, हे सिटी सर्वेचं काम नगरसेवकाचं नाहीच, हे आमदार साहेबांचं आहे.
नाही, ही वस्तुस्थिती आहे की आपण जे सांगतात की इथे प्रचंड प्रतिसाद आहे, आमचा फोटोग्राफर सुद्धा हरवलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. याचं कारण असं आहे की या जनतेचा कमवलेला इथल्या माजी नगरसेवकांनी विश्वास, त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी ह्या जनतेबरोबर ठेवलेला संवाद हा अत्यंत महत्त्वाचा आहे. वास्तविक ते आता तिसऱ्यांदा उमेदवारी करताय. तिसऱ्यांदा उमेदवारी करत असताना मला वाटतं अँटी इन्कम्बन्सी असते, परंतु मला वाटतं पहिला प्रभाग मी हा पाहतोय की माजी नगरसेवक असताना सुद्धा त्यांच्या मागे अक्षरशः घराला कुलप लावून मुलाबाळांसह सर्व माता भगिनी आपला रोजगार, व्यवसाय सगळं बंद करून आमच्या या प्रचार रॅलीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. मी त्यांचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो की एखादा नगरसेवक एक सेवकाप्रमाणे आपल्या प्रभागात जेव्हा काम करतो, तो काम करत असताना त्याला एवढीच एक अपेक्षा असते की आमच्या पाठीवर कोणीतरी थाप ठेवावी. मला असं वाटतं की या रॅलीच्या माध्यमातून, या प्रचाराच्या माध्यमातून या दोघंही तिघही उमेदवारांच्या पाठीशी एक आशीर्वाद रूपी थाप या जनतेने दिलेली आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. मला आता लक्षात आलेलं आहे की मी ज्या उमेदवारांची निवड केली ते उमेदवार अचूक आहे. ते उद्या या Bhadgaon शहरात सगळ्यात जास्त मताधिक्य देणारा हा प्रभाग ठरेल, अशी आता चित्र हे तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी दिसतंय. याचं कारणही तसं आहे की यांनी तर टच ठेवलाच, पण मला वाटतं Bhadgaon शहरात सगळ्यात जास्त विकास कामं कुठल्या प्रभागात असतील तर ते प्रभाग क्रमांक 11 आणि 12मध्ये आहे की या ठिकाणी मागच्या काळामध्ये संतोष महाजन आणि जग्गूदादा हे दोन नगरसेवक होते. हे दोघं खऱ्या अर्थाने बाळासाहेबांनी जे ब्रीद दिलं की नगरपालक नाही तर हा नगरसेवक असावा, त्यांच्या त्या वाक्याला खऱ्या अर्थाने या दोघांनीही न्याय दिलेला आहे आणि सेवक म्हणून या जनतेची सेवा करण्याचं काम त्यांनी मागच्या 5-10 वर्षापासून या वार्डामध्ये केलेलं आहे. आणि आज जर का तुम्ही पाहिलं तर एवढा पूर्ण वार्ड फिरलात तर तुम्हाला कुठेही मातीचा रस्ता आपल्याला पाहायला मिळणार नाही, तर सगळे कॉन्क्रिटीकरण त्या ठिकाणी दिसतील. राहिला प्रश्न अतिक्रमित घरांचा, तुम्ही आपल्या सगळ्यांच्या माहितीकरता सांगतो, अनेक लोक इथे येतील, आवाज बी बोलण्याचा प्रयत्न करतील, लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की या राज्याचे ग्रामविकास मंत्री, आत्ताचे शिक्षण मंत्री आदरणीय दादा भुसे साहेब 2017मध्ये असताना आपण या महाराष्ट्र सरकारने, युतीच्या सरकारने कायदा तयार केला की 2011 पूर्वीचे जे जे कोणी अतिक्रमण धारक असतील या सगळ्यांचे अतिक्रमण हे नियमाकुल करण्याच्या संदर्भातला आदेश 2017मध्ये झाला आणि त्याचा पाठपुरावा करत करत, कारण जर नियमाकुल करायचं असेल तर ती जागा मोजणं गरजेचं आहे. जर जागा मोजली नाही तर ती जागा किती आहे हे उतार्यावर येऊ शकत नाही. मोजणी करता मोजणी फी भरली पाहिजे. मी अनेक वेळा प्रयत्न केला की ह्या लोकांनी स्वतः भरावा, पण जर पाहिलं तर हा सगळा स्लम एरिया, प्रत्येक घरातला गरजू माणूस हा मोलमजुरी करणार आहे. तो दिवसभर मजुरी करेल तर रात्री खाईल अशी त्याची परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीत त्याला 10-20 हजार रुपये मोजणी फी भरणं मला वाटतं हे कठीण आहे. म्हणून मी निर्णय घेतला की हा निधी एक तर DPDCने द्यावा किंवा नगरपालिकेने द्यावा. DPDC कडून मला तो मिळाला नाही, परंतु नगरपालिकेकडून मला यश मिळालं. मी दोघेही नगरपालिकेच्या सीओंना आदेश केले की Bhadgaonमध्ये 3000 घरं आणि पाचोऱ्यामध्ये 3500 घरं ह्या सगळ्या अतिक्रमित घरांची मोजणी फी भरण्याच्यासाठी नगरपालिकेला आदेश केल्यानंतर पहिला टप्पा हा 20 लाख रुपयाचा Bhadgaon शहराचा भरला गेला. एक टप्पा त्याचा मोजला गेला. आता उर्वरित जे आहे ते मोजणी चालू आहे. त्याच्यामुळे कोणीतरी येऊन शहाणपणा शिकवण्यापेक्षा ही जनता सुज्ञ आहे, यांना माहिती आहे की इथे कोण काय करतंय. त्याच्यामुळे येणाऱ्या वर्षभराच्या आत या सगळ्या अतिक्रमित घरांची मोजणी फी भरून, मोजणी होऊन त्यांचा उतारा त्यांच्या हातात देऊन PMJSYच्या माध्यमातून नगरपालिकेकडून प्रत्येक घरकुलासाठी 2.5 लाख रुपये मंजूर करून देण्याची जबाबदारी आणि हमी आमदार म्हणून हा किशोर आप्पा घेतो, अशी ग्वाही आपल्याला अतिक्रमित घरांच्या निमित्तानं मी या ठिकाणी देतो.
Bhadgaon नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली असून या धामधुमीत प्रभाग क्रमांक 11 मधून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार समाजसेवक देवाजी बापू अहिरे व माजी नगरसेवक जगन भोई यांचे धर्मपत्नी सौ कल्पना जगन भोई यांनी दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता Bhadgaon शहरातील प्रभाग क्रमांक 11 मधील प्रचाराची सुरुवात बहिरम बाबा मंदिर भोईवाडा येथून मंदिरातील बहिरम देवाच्या पूजनाने आमदारांच्या उपस्थितीत केली. पूजनानंतर भोईवाडा, महाजनवाडा, पाटोकरवाडा, शिवाजीनगर वापस बहिराम मंदिराजवळ येऊन प्रचार रॅली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थकांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात व घोषणांच्या स्वरात गावातील भागात भव्य रॅली काढत मतदारांशी संवाद साधण्यात आला. प्रचार रॅली दरम्यान उमेदवार देवाजी बापू अहिरे व सौ कल्पना जगन भोई हे जोडीने नागरिकांची भेट घेत त्यांच्या समस्या, अडीअडचणी जाणून घेताना दिसून आले. पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या उपस्थितीत Bhadgaon नगराध्यक्ष पदासाठीच्या शिवसेनेच्या लोकनियुक्त अधिकृत उमेदवार रेखाताई जहांगीर मालचे यांच्या साथीने सर्वांना सोबत घेऊन प्रभागाचा सर्वांगीण विकास साधणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी मतदारांकडून ठिकठिकाणी त्यांचे औक्षण देखील करण्यात आले. यावेळी Bhadgaon व पाचोरासाठी अनेक विकास कामेही झाली आहेत, त्यामुळे जनता जनार्दन शिवसेनेसोबत आहे व नगराध्यक्षासह सर्वच उमेदवार निवडून येतीलच असे ठणकावून आमदार आप्पासाहेब यांनी सांगितले. तसेच मतदारांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता प्रभागात निर्माण होणाऱ्या समस्या यांकडे लक्ष देऊन आमदार आप्पासाहेब यांच्या माध्यमातून सुरळीत करण्याचा प्रयत्न करणार व या निवडणुकीत आपला विजय निश्चितच होईलच, नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकेलच असे दोघेही उमेदवारांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.